इंटक नेते वखारिया यांच्यावरील दोन आमदारांनी केलेला मानहानी याचिका खारिज. akola शहरातील दोन दिग्गज नेत्यांनी शहरातील बिर्ला ऑइल मिलचा भूखंड हडपल्याच्या संदर्भात त्यांनी न्यायालयात दाखल केलेले मानहानीचे दावा न्यायालयाने खारिज केल्याची माहिती काँग्रेस प्रदेश इंटकचे उपाध्यक्ष प्रदीप वखारिया यांनी आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी रायसिंग सन येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी त्यांनी पत्रकारांना या दोन्ही दिग्गज नेत्यांची संपूर्ण माहिती दिली. प्रदीप वखारिया म्हणाले की भूखंड घोटाळ्यातील आमदार गोपीकिशन बाजोरिया व आमदार रणधीर सावरकर यांनी आपणावर खोटे आरोप करीत आपणास धाक दडपशाही दाखवीत आपणावर 50-50 लाख रुपयांचा मानहानीचा दावा केला. मात्र हा दावा न्यायालयाने खारिज करून त्यांना चपराक दिली आहे. अखेर सत्याचा विजय होऊन कायदा हा सर्वांसाठी समान असल्याचा विश्वास प्रदीप वखारिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला. यावेळी प्राध्यापक राजाभाऊ देशमुख, अरुण परळकर, तस्वर पटेल, महानगर अध्यक्ष शैलेश सूर्यवंशी, विलास गोतमारे, मिर्झा जाकीर बेग, जनार्दन निकम, रघुनाथ जिराफे, प्रकाश पुंडलिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते खारिज झाले ते सांगा.
मी राज्य इंटकचा उपाध्यक्ष प्रदीप कुमार वखारिया ही आजची जी पत्रकार परिषद आयोजित केली, यामध्ये अकोल्याचे भाजपचे आमदार रणधीर सावरकर व तत्कालीन विधान परिषद सदस्य गोपीचंद राव बाजोरिया यांनी माझ्याविरुद्ध 2016मध्ये मानहानी दावे दाखल केले होते व ते मानहानी दावे आज रोजी न्यायालयाने खारिज केलेले आहेत. याबाबत मी न्यायालयाचे अभिनंदन व्यक्त करतो आणि न्यायपालिकेवर माझा संपूर्ण विश्वास असल्यामुळे मी अन्यायाविरुद्ध सतत लढा देत राहील. जय हिंद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.